आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार चारशे तीनवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अविट हे क्षीर हरिकथा माऊली, सेविता सेविली वैष्णवजनी, अमृत राहिले लाजोनी माघारे, हे निरसे थोरे ब्रह्मानंदे, पतित पातकी पावन पंगती, चतुर्भुज भोवती देवा ऐसे, सर्व सुखे तया मोवरती ठाया, जेथे दाटनिया वैष्णवाची, निर्गुण हे सोंग धरिले गुणवंत, धरुनिया प्रीत गायनाची, तुका मने केली साधनी गाळणी, सुलभ कीर्तनी भुवनी ठेला. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अवीट हे क्षीर हरिकथा माऊली, सेविता सेविली वैष्णवजनी. कारण महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये हरिकथा ठेवा, हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐका, पण कुणाची ऐका, कारण त्या वैष्णवाच्या मुखामधली हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐका. कारण वैष्णवानं वैष्णवाला सांगितलेल्या त्या वैष्णवाच्या मुखामधली हरिकथा आपल्या जीवनामध्ये ऐका. अशीच हरिकथा या जगामध्ये ठेवा असं महाराजाला सांगायचं आहे. महाराजांनी जी सुरुवात केली अवीट, अवीट म्हणजे काय, कधीच न विटणारी. कारण हरिकथा कशी आहे, कधीच न विटणारी आहे. आणि महाराजांनी दुसरा शब्द वापरला क्षीर. क्षीर म्हणजे दूध. दूध कसं आहे, दूध पवित्र आहे. आता पवित्र आहे मात्र ते उष्ट आहे, कारण त्या गाईच्या लेकरानं ते आधी ते उष्ट केलेलं आहे आणि ते उष्ट केलेला दूधच आपण आपल्या जीवनामध्ये काढतो. कारण पाना सोडल्याशिवाय आपण दूध काढीत नाही. मग ते दूध कारण देवाच्या पूजेला चालतं, आपल्या शरीरासाठी सुद्धा ते अत्यंत पोषक असणारं दूध दूध आहे. आता शास्त्र सांगते की उष्ट खाऊ नये, कारण उष्ट खाणं हे दोष आहे. पण काही गोष्टीला शास्त्रानं सांगितलं की उष्टालाही शास्त्रानं परमिशन दिलेलं आहे, खावं उष्ट म्हणतं. म्हणून ते गाईच्या लेकराचं दूध जरी उष्ट असलं तरी ते पवित्र आहे. म्हणून हरिकथा तुमच्या जीवनामध्ये उष्टी हरिकथा ऐका. महाराजाला सांगायचं काय, उष्टी हरिकथा ऐका. कुणाची ऐका? सेविता सेवली वैष्णवाची. जे वैष्णव आहेत त्या वैष्णवाने दुसऱ्या वैष्णवाला हरिकथा सांगितली, त्या वैष्णवाने दुसऱ्याला सांगितली, त्या वैष्णवाने दुसऱ्याला सांगितली. अशा उष्टी हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐका, पण वैष्णवाचीच हरिकथा ऐका. कारण उष्ट कुणाचंही खाऊ नये म्हटलं की दोष सांगितले. कारण पत्नीनं नवऱ्याचं उष्ट खावं कारण त्याला दोष नाही. आईनं त्याच्या जीव तिच्या जीवनामध्ये मुलाचं उष्ट खावं, मुलानं आईचं उष्ट खावं, त्याच्यामध्ये दोष नाही. कारण शिष्यानं गुरुचं उष्ट खावं, पण गुरुनं शिष्याचं उष्ट खाऊ नये. कारण भक्तानं त्याच्या जीवनामध्ये देवाचं उष्ट खावं, पण देवानं भक्ताचं उष्ट खाऊ नये. पण देवही त्याच्या जीवनामध्ये भक्ताचं उष्ट खातो. गवळियाची ताक पिरे कोण पोर चांगली, कोण पोर चांगली, एवढा त्यांचा छंद देवा, काय सेवा भक्ती ते, काय सेवा भक्ती ते. आता भगवान श्रीकृष्ण जगाचा मालक आहे आणि त्या गवळ्याच्या पोराचं ताक पितो. ताक सार आहे का? सा ताक हे आसार आहे. आसार असणारं ताक तो भगवान श्रीकृष्ण मटक्या मारू मारू त्या गवळ्याच्या पोराचं पितो. म्हणून महाराज म्हणतात एवढा त्याचा छंद देवा, काय सेवा भक्ती ते. काय सेवा आणि कोणती भक्ती त्या गवळ्याच्या पोरानं केली असेल, म्हणून तो जगाचा मालक असणारा. कारण तो त्या आसार असणारं ताक, त्या उष्ट त्या गवळ्याच्या पोराचं खातो. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण हरिकथा ऐकावी, प्रत्येक माऊलीनं हरिकथा ऐकावी. आता प्रत्येक गावामध्ये हरिकथा चालू होते, कारण उन्हाळा चालू झालेला आहे. मग सात दिवसाची भागवत कथा आहे, रामकथा आहे, पुन्हा सात दिवसाचा तुमच्या किर म्हणजे सप्ताह आहे. मग सप्त्यामध्ये हरिकथाच असते, पण हरिकथा कुणाची ठेवा, कोणाची ऐकावी ह्याच्याबद्दल महाराज बोलतात. आणि आपण कोणाची ठेवतो आणि आपण आपल्या जीवनामध्ये कुणाची ऐकतो हे बारकाईनं आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. आता महाराजांनी म्हटले सेविता सेवली वैष्णवजनी. आता वैष्णव कुणाला म्हणायचं?
आपण कुणालाही वैष्णव म्हणतो. वैष्णवाची व्याख्या मी बऱ्याच वेळेस माझ्या जीवनामध्ये केलेली आहे. म्हणून वैष्णव कुणाला म्हणायचं? वैष्णव जन तो तेने कहिजे, पीड पराई जाने रे, पर दुःखे उपकार करे तोये, मनाभिमान ना आने रे. वैष्णव जन तो तेने कहिये, पीड पराई जाने रे. सकलोक मा सहुने वंदे, निंदा न करे केनी रे. वाचकाछ मन निश्चल राखे, धन धन जननी तेरी रे. वैष्णव जन तो तेने कहिये, प्रीत पराई जाने रे. समदृष्टीने तृष्णा त्यागी, परस्त्री जेने मातरे. जिव्हा थकी असत्य ना बोले, परधन तब झाले हात रे. वैष्णव जन तो तेने कहिये, प्रीत पराई जाने रे. अशाला वैष्णव म्हणावं. कुणालाही वैष्णव तुमच्या जीवनामध्ये म्हणू नये. अशाच्या मुखामधील हरिकथा निर्मळ असते, अशाच्या मुखामधील हरिकथा पवित्र असते. अशी हरिकथा प्रत्येक मनुष्यानं किंवा प्रत्येक गावामध्ये ठेवावी आणि अशीच हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकावी. अशी हरिकथा तुमच्या जीवनामध्ये जर नाही ऐकलात तर काय होईल, त्याचे परिणाम तुमच्या जीवनामध्ये काय होतील, त्याच्याबद्दल महाराज म्हणतात, अनेक नका करू चेष्टा, व्हाल कष्टा परवडी, सुखे करा हरिकथा, सर्वथा हे तारील. कारण सुखे करा हरिकथा, सर्वथा हे तारील. हरिकथाच प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये तारणार आहे. पण अनेक नका करू चेष्टा. चेष्टा म्हणजे काय? मस्करी, विनोद, खोडी. कारण चेष्टाच आपल्या जीवनामध्ये चालू आहे. आता माझ्याच गावामधलं सांगतो, आता माफी मागून बोलतो, आमच्या गावामध्ये तीन चेष्टा होतात. विठ्ठल रुक्मिणीचे आठ दिवस चेष्टा होते, आता हनुमंतरायाचे आठ दिवस चेष्टा होते आणि पुन्हा महादेवाचे आठ दिवस चेष्टा होते. आणून प्रत्येक अजून कोणी वैयक्तिक चेष्टा त्याच्या जीवनामध्ये तो करीतच असतो.
पण त्याच्या जीवनामध्ये हरिकथा नाही तिथं. कारण हरिकथा सुखे करा हरिकथा सर्वता ते तारील. जे तारणारी हरिकथा आहे ते हरिकथा आमच्या तर गावामध्ये होत नाही, तुमच्या गावामध्ये आता होत असेल किंवा नाही, प्रत्येक गावामध्ये होते आहे का नाही हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. याच्याबद्दल माऊलीसुद्धा म्हणतात, जव प्रकृती अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन अपेशी असे. काय होतं ह्याचा अर्थ, जोपर्यंत आपला शरीर आहे, जोपर्यंत देहाचा आश्रय आहे तोपर्यंत कर्म करावंच लागतं. मी करतो असं तुमच्या जीवनामध्ये म्हणतो, मी करतो, मी कर्म टाकून देतो असं जो म्हणतो तो मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण कर्म करणं हा मनुष्याचा स्वभाव आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये हरिकथा कुणाची ऐकावी तर वैष्णवाचीच हरिकथा ऐकावी. कारण जे चेष्टा करणारे आहेत अशी हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकून मग त्याच्यामुळं तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये दुःखच मिळणार आहे. कारण सुख तुमच्या जीवनामध्ये मिळणारच नाही. हेच महाराजाला अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अमृत राहिले लाजोने माघारे, येणे रसे थोरे ब्रह्मानंदे. कारण अशा वैष्णवाच्या मुखामधील जी हरिकथा आहे, ज्या गावामध्ये आहे, ज्या मनुष्यानं ठेवलेली आहे, तो जो मनुष्य अशी हरिकथा करतो तोच महात्मा आहे, तोच संत आहे. अशा संताच्या मुखामधली हरिकथा जिथं चालू असते तिथं ब्रह्मानंद नांदत असतो, तिथं ब्रह्मानंद निर्माण झालेला असतो त्या, कारण तो वैष्णव आहे. त्याच्या मुखामधली हरिकथा ऐकून ते अमृत असणारं लाजतं म्हणतात महाराज. नुसतं लाजतच नाही, ते लाजून त्या हरिकथेमध्ये गपचिपच निघून जातं. कारण एवढा ब्रह्म, आता ब्रह्मानंदा पुढे अमृताचं काय चालणार आहे? अमृत त्याचं त्याला अपमान वाटतो आणि ते अमृत लज्जित होऊन तिथून निघून जातो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पतित पातके पावन पंगती चतुर्भुज होती देवायसे. आता पतित, आता पतित म्हणजे कोण? अत्यंत दुराचारी मनुष्य, दुर्गुणी मनुष्य, आधम मनुष्य, नीच मनुष्य, घोर असे पातक केलेला मनुष्य. असा नीच असणारा जरी मनुष्य असला, कोठ्यावधी त्यानं पाप केले असले, कितीही पातक त्याच्या जीवनामध्ये जर त्याने केलेले असले, आणि अशा वैष्णवाची कथा त्याच्या जीवनामध्ये त्यानं मन एकाग्र करून ऐकली असल हरिकथा, कारण त्याच्या जीवनामध्ये त्याचं भाग्यच लागतं अशी हरिकथा आपल्या जीवनामध्ये ऐकायला, श्रवण करायला. तर तो पापी असणारा, कोट्यावधी पाप केलेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो पवित्र होतो. तो नुसता पवित्र होत नाही, तोच त्याच्या जीवनामध्ये वैष्णव होतो. कारण ते वैष्णव त्यांच्या हरिकथा ऐकणाऱ्याला त्यांच्या बरोबरच आणतात आणि त्याच्या जीवनामध्ये त्याला चतुर्भुज होती देव, कारण देवा ऐसे, कारण त्याच्या जीवनामध्ये त्या वैष्णवाचं तर दर्शन झाल्यामुळं त्याच्या मुखामधली ती निर्मळ पवित्र हरिकथा त्याच्या जीवनामध्ये ऐकाय मिळाल्यामुळं त्याला, कारण भगवंताची चतुर्भुज भुज असणारा त्या भगवंताचं दर्शन होतो. म्हणून हरिकथा तुमच्या गावामध्ये ठेवता, गावगाव ठेवा, अत्यंत चांगली आहे, पण त्या वैष्णवाची ठेवा. ही वैष्णवाची तुमच्या जीवनामध्ये जर हरिकथा नाही ठेवली तर मग तुमच्या जीवनामध्ये काय होईल, ती चेष्टाच होईल. मग चेष्टा करण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करू नका. चेष्टा केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कष्टच निर्माण होतील. मग ते कष्ट त्या मनुष्याला दुःखच भोगावं लागतं. याच्यावर छोटंसं उदाहरण देतो. आमच्या गावामधले सत्य भागवत साळुंके म्हणून ते त्याच्या जीवनामध्ये सदैव अत्यंत म्हणजे कठोर असणारा मनुष्य, कारण ते दारू पित होता, पत्ते खेळणं, मटण, हे काय गांजा, आणि अशी म्हणजे त्या माणसाला बोलायचं म्हणलं तर भेव वाटायचं, असं त्याचं वागणूक. पण त्याचा एक मित्र तसलाच होता आणि ते दोघंही मित्र काय झालं, त्यांना एकदा वेळेस वाटलं आषाढी पंढरपूरची वारी करावी आणि ते वारीला गेले. आता ते वारीला कधी गिरी महाराज, कारण घाटनांदूरचे त्या दिंडीमध्ये गेले आणि त्या दिंडीमध्ये गेले असताना त्याला कुठं त्या वारीमध्ये त्या वैष्णवाचे दर्शन झालं की आज तो मनुष्य संताला लाजवेल असं आचरण आहे. सत्य घटना माझ्या जीवनामध्ये सांगायला लाव. त्या मनुष्याचं राहणीमान बदललं, त्याचं बघणं बदललं, त्याचं बोलणं बदललं, त्याच्या जीवनाचं चरित्रच बदललं. म्हणून वैष्णवामध्ये एवढी ताकद असते असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सर्व सुखे तया मुहूर्ती ठाया, जेथे दाटनिया वैष्णवाची. आता जिथं वैष्णव असतात, ज्या ठिकाणी वैष्णव राहतात किंवा ज्या ठिकाणी वैष्णवाची हरिकथा चालू असते तिथं जर आपल्या जीवनामध्ये गेलात तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीत? तिथं या जगामधले सर्व सुख, सर्व सिद्धी तिथं कारण आपोआप येतात. त्या वैष्णवाला माझा स्वीकार करा म्हणून त्याच्या चरणाशी लोटांगण घालीत असतात. पण ते वैष्णव त्या सर्व रिद्धी सिद्धी सर्व जगामधल्या सुखाकडं डुकूनही पाहत नाही. मग काय होतं, ते आपल्यासारखे जे गेलेले असतात, आपल्याला रिद्धी पाहिजे असते, सिद्धी पाहिजे असते, धन वैभव आपल्या जीवनामध्ये पाहिजे असतं. आणि आपणही तुमच्या कारण त्या वैष्णवाची कथा आपल्या जीवनामध्ये ऐकली तर त्या रिद्धी सिद्धी सर्व सुखाला, त्या वैभवाला वाटतं की ह्याच्या भक्ताच्या जरी आपण प्रसन्न झालो, ह्याला आपोआप ते आपल्याला प्रसन्न होतात. की कारण त्याच्या तरी नादानं ते संत, ते वैष्णव माझ्याकडं पाहतील, माझा स्वीकार करतील, म्हणून हे सर्व रिद्धी सिद्धी सर्व जगातील सुख त्या वैष्णवाच्या चरणापाशी लोळण घालत असतात. म्हणून आपल्याला काही सुख पाहिजे असेल, कुठलं वैभव पाहिजे असेल, हे बिना म्हणजे सायास न करता ते जर आपण त्या वैष्णवाच्या संगतीमध्ये गेलो तर ते आपल्याला सहज आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतो. कोणताच सायास आपल्या जीवनामध्ये करण्याची गरज नाही, मात्र त्या वैष्णवाच्याच संगतीमध्ये जावं लागतं. कारण जे चेष्टा म्हणलं ना, कारण त्या चेष्टेच्या लाग नादाला लागू नका. अनेक नका करू चेष्टा, व्हाल कष्टा परवडी. मग तुमच्या जीवनामध्ये कष्ट आणि दुःखच निर्माण होते असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, निर्गुण हे सोंग धरिले गुणवंत, धरुणिया प्रीत गायनाची. ज्या ठिकाणी वैष्णव असतात त्यांच्या मुखामधील गायन ऐकण्याची प्रीती त्या निर्गुण असणाऱ्या भगवंताला, श्रीहरीला होते. आणि तो सगुण रूप धारण करून किंवा आपलं रूप म्हणजे मनुष्याचं रूप धारण करून या मृत्यू लोकामध्ये येतो. आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये मग त्या वैष्णवाच्या कारण कीर्तनामध्ये, त्या वैष्णवाच्या कथेमध्ये तो भगवंत जगाचा मालक तो नाचू लागतो. एकच टाळी झाले टाळी झाले चंद्रभागेच्या वाळवंटे, सखा माझा ज्ञानराज गोपाळाशी लाया वाटे. एकच टाळी झाली टाळी झाले चंद्रभागेच्या वाळवंटे, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. जने मने बोला ज्ञानदेवा भंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला. प्रेमाची निछंदे विठ्ठल नाचू लागला. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. तो जगाचा मालक, कारण त्या वैष्णवाच्या कीर्तनामध्ये नाचू लागतो असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे केली साधनी गाळणी, सुलभ कीर्तनी होऊनी ठेली. महाराज सांगतात की या जगामधले जेवढे धर्मशास्त्र ग्रंथ आहेत त्या ग्रंथाची चाळणी केली. चाळणी केली म्हणजे त्या ग्रंथ सर्व त्यांच्या जीवनामध्ये वाचून श्रवण करून त्याच्यामधून सार काढलं, आसार सर्व बाजूला काढून टाकलं. आणि एवढ्या या चार वेद, सहा शास्त्र, आठ अठरा पुराण याच्यामधून सार एवढंच निघालं, हरिकथा. हरिकथा एवढंच सार निघालं चाळणी केल्यानंतर. आणि ही हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकत असताना, ठेवीत असताना कुणाची ठेवावी? कारण महाराज सांगतात की ती वैष्णवाचीच ठेवली पाहिजे आणि ती वैष्णवाचीच हरिकथा तुमच्या जीवनामध्ये ऐकली पाहिजे, तरच तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वैष्णव होता, तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते, अन्यथा तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्तीच होत नाही. हाच संदेश महाराजाला या अभंगामधून द्यायचा आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.